Good morning everyone. तर हातात आहे कॉफी. आज आहे तारीख सहा. Welcome back तुमचं माझ्या चॅनलमध्ये एका नवीन आज पहाटे पहाटे व्लॉगमध्ये स्वागत करतोय. कॉफी पिऊया आणि सांगतो कुठे चाललो आहे ते. ऑल सेट, ट्रेकसाठी रेडी. तर आता इथून चाललो मित्रांच्या घरी आणि तिथून सगळे मिळून जाऊ कुठेतरी.
आता आपण घरातून निघालो आहोत आणि मी निघालो आहे ज्युपिटरवरती, पण आम्ही ज्युपिटर जाणार नाहीये, टू व्हीलर जाणार नाहीयेत आम्ही. आम्ही जाणार आहोत कारनी. तर कार मोस्टली दोन असणार आहेत, त्यातली एक शिवमची असणार आहे आणि एक एक विपुलची असणार आहे. आता सकाळचे चार वाजले आहेत आणि मस्तपैकी सगळीकडे थंडीचं वातावरण आहे. रस्त्याला तर काहीच गर्दी नाही, सगळे झोपलेत मस्तपैकी आणि आम्ही सगळे बाहेर फिरायला निघालोय. तर जास्ती वेळ न घालवता आपण डायरेक्टली भेटूया शिवमच्या घरी. च्या एंडला शिवमचंच घर आहे, तर बघूया कोण कोण आलंय.
बॅट. मी मगाशी जो बोललो होतो विपुल, हे त्याची कार आहे. ही एक कार असणार आहे आणि आणखीन एक कार असणार आहे शिवमची. फोटोग्राफरचं आगमन. ट्रेकचे मेन आपले गाईड सुशांत भाऊ नेमाडे यांचं स्वागत. शुभ सकाळ. Good morning Shivam, Jeevan good morning, city boy good morning.
Welcome राहिलं ओमकार. अरे मॅचिंग ओमकार, आपण दोघं मॅचिंग मॅचिंग. तर मग शिवमची इथून निघालोय आणि आता वाकडला पहिला ब्रेक घेतलाय चहासाठी. तर सगळेजण मस्त की चहा पितात आहे. मिरची मिरची. चहा पिऊन झाला की आपापल्या गाडीत सगळे बसतील आणि तिथून पुढचा प्रवास चालू. तर अशा तऱ्हे मित्रांनो आपण पावणे पाचला निघालो होतो कालेवाडीमधनं आणि तिथं चहासाठी थांबलो होतो. चहानंतर नॉनस्टॉप आम्ही इथं आलोय आणि आत्ता आले साडेसहा. वातावरण एकदम मस्त आहे, उजेड पण आहे आणि थंडी वाजते सगळ्यांना. आपण सुशांत वगैरे इथं आहेत. आता इथून पुढे आम्ही trekking ला चालू करतोय. तर आम्ही आलो आहोत राजगडला. गाईज फॉलो मी, खरंच फॉलो करायला लागलीत. आता बघू स्टेप्स काउंटर चालू केलाय आणि आपल्या फुल trekking मध्ये किती स्टेप्स होतात ते ते चेक करू.
Hi guys, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही राजगड चढत आहोत. तर आपल्यासोबत सर्वेश आहे, जो मेन ब्लॉगर आहे. मग आपल्यासोबत ओमकार नागवडे, सिद्धार्थ राणे, आकाश ओतारी आहे.
आणि मागे बघू शकतो आकाश तरी
आमची टीम आहे.
आमची टीम आहे.
Hello guys, welcome to my channel. नाही sorry, hello channel, welcome to my
Hello guys, it's so easy Siddharth.
I don't know.
Vulnerable असताना कॅमेरा समोर नसतं घ्यायचं.
I am fit यार, तू का दमला यार शिव.
चल चल चल, आता नॉन स्टॉप चढ.
अर्धा तास झालाय आणि आत्ताशी फक्त one point one five kilometre झाले. आणि आम्ही इथं पोहोचतात आम्हाला एक वन्य प्राणी सापडला. मागे बघू शकतो मस्त सनराईज झालेला आहे आणि आपलं आपल्याला जायचं आहे त्या तिकडे. किती वेळ लागतोय माहित नाही. आता जर तुम्ही गडावरती पहिल्यांदा येत असाल तर शूज कंपल्सरी घाला, चप्पल वगैरे घालू नका. तसा आता रस्ता नीट आहे, म्हणजे त्यांनी दगडी वगैरे टाकलेली आहेत. आमचा हा ग्रुप आम्ही एवढे पुढे चाललोय की सुशांत जीवन वगैरे ते ऑलमोस्ट एक पंधरा वीस मिनिटं खाली मागे आहेत. तर आपण त्यांना सांगू लवकर या, आम्ही वर पोहोचू. तो जो ग्रुप आमच्यावर मागे थांबला होता तो ग्रुप आता आम्हाला फायनली भेटलाय.
फक्त फोटोशूट साठी ते एवढ्या लवकर आलेले आहेत.
एवढं हा आता सिद्धार्थ एक
एक खूप मोठा स्टंट आहे बरं का, घरी प्रयत्न करू नका.
मोठा स्टंट आहे, कृपया कोणी घरी ट्राय करू नका, कारण घरी एवढा मोठा एरिया नाही आपल्याकडे. तर सिद्धार्थ काय स्टंट तुझा?
हो, हा दगड आहे बघा,
हां
हवेत तारांना.
आम्ही खूप लांब टाकणार आहे की तुम्हाला दिसणार सुद्धा नाही.
ओके, तर magic starts in three two one go.
बघा,
पैकी बघा बघा तिकडे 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 तो तिथे पलीकडे गेलाय.
तो आहे ऍक्च्युली तो गडाच्या पलीकडे गेलेला आहे.
तुम्हाला तो बोलला होता तुम्हाला दिसणार नाही, ते तेच होतं, दिसणार नाही.
हा, तो तुम्हाला दिसणार नाही, ते गडाच्या पलीकडे गेलेलं. आता त्यासाठी तुम्हाला गडा पलीकडे जावं लागेल.
सिद्धार्थ सुमित आता व्हिडिओ खूप मस्त काढत होता.
ऑप्शन आहे.
हा व्हिडिओ बघा याच्या इन्स्टा चॅनलवरती एस एस लेन्स, तर मी इथे टाकतो पण, आणि नक्कीच चेक करा. तर आत्ता आम्ही इथे गड चढणं आमचं चालू होतं. एक अर्ध्या तासाचा trek बाकी आहे आणि आम्हाला गड चढता नवीन मित्र पण भेटलेत. हे एक खास सांगलीवरनं आले आहेत. तुम्ही पण नक्की या, कारण की इथला जो एक व्ह्यू आहे तो खूप मस्त आहे. आणि आपण बघू शकता की आता कसं गव्हर्नमेंटने trekking चालू केलेलं आहे आणि तर तुम्ही तुमच्या सेफ्टीनुसार सगळेजण येऊ शकता. आपण मागे पण बघू शकतो की भरपूर जण trek ला येत आहे. फक्त येत आहे सकाळी लवकर या, ऊन याय ऊन वाढायच्या आधी तुम्ही trek चालू करा. तर या ठिकाणी आपल्याला पहिला दरवाजा आलेला आहे.
खूप भारी वाटतंय, एवढं वरती आलोय, अजून गड फिरणं खूप बाकी आहे. तर मग एक तास पंचवीस मिनिटानंतर फायनली आम्ही गडाच्या टॉपला पोहोचलोय आणि आम्ही एंट्री केली आहे चोर दरवाजानी. तर या गडावरती यासाठी दोन मार्ग आहेत, एक पाली दरवाजा आहे आणि एक चोर दरवाजा आहे. तर आम्ही असं ऐकलं आहे की पाली दरवाजा हा सोपा आहे, पण सुशांतने आम्हाला चोर दरवाजाने आणलं आहे. तर तुम्ही चोर दरवाजाने वरती आला तर तुम्हाला सर्वप्रथम इकडे पाण्याचं टाकं दिसेल, खूप मोठं आहे आणि इथं पाणी हे पाणी पिण्यासाठी पण आहे. तलावाच्या शेजारी बसलो आहे आणि सगळ्यांनी एक पहिला ब्रेक घेतला आहे चहाचा. आजचा हा दिवसातला दुसरा चहा आहे. तर सगळे एक एकदम बिझी आहेत. विपुल, कसं वाटतं तुला?
खूप मजा येते.
खूप मजा येते. मागे सिद्धार्थ फोटो काढण्यात बिझी आहे. सिद्धार्थ, तुझा चहा पिऊन झाला?
झालेला आहे तरी तू कॅमेरा घेतला म्हणून झालं.
लहानपणी किंवा आत्ता पण टी व्हीवरती मॅन वर्सेस वाईल्ड बघितला असेल, त्या तेच बघून सिद्धार्थचा एक एक्सपिरियन्स आहे तो आपल्याला शेअर करतोय.
हे बघा, ही काठी आहे ना, ह्याला मी धार काढली होती फिशिंग करण्यासाठी.
मोठ्याने मोठ्याने.
ते झालं तसं, पण फिश नाही पकडता आलं. तर Fail.
Mission failed. तुम्ही इथं गडावरती आल्यावरती तुम्हाला थोडंसं म्हणजे चोर दरवाजानी वरती तुम्ही थोडं आला चालत चालत तर तुम्हाला या इथे एक पद्मावत मंदिर दिसेल. तर तुम्ही इथं या आणि गडाला वरती trek चालू करायच्या आधी तुम्ही आला इथं थोडं तुम्ही थांबू शकता, थोडं स्नॅक्स वगैरे घ्या, पाणी वगैरे प्या, मंदिरात जावा आणि तिथून मग पुढे वरती तुम्ही गडावरती स्टेसाठी येत असाल तर तुम्ही इथे या मंदिराच्या इथे येऊन तुम्ही रात्री स्टे करू शकता. तिथे तुमची खायची व्यवस्था पण तुम्ही जर का त्यांना सांगितलं तर ते तुमची खायची व्यवस्था पण करतात आणि स्पॉट चांगला आहे, सेफ आहे. तुम्ही स्टे करा आणि सकाळचा व्ह्यू एन्जॉय करा मस्तपैकी. तर ह्या इथे अंबरखान्याचं तुम्ही मागे बघू शकता, आपल्याला गडावरचं दुसरं पाण्याचं टाकं सापडलेलं आहे. तर ते ह्या इथे आहे, खाली आहे. इथे पाणी खूप स्वच्छ आहे. तर आत्ता आपण जे तळं बघितलं त्याच्या समोर थोडं एक आपल्याला अंबरखाना मिळतो. काका सांगत की नक्कीच काय आहे इथे
घोड्याची पाक अंबरखाना राजवाडा आला.
राजवा तिथे
हा राजवाडा त्याच्याच समोर हे दारू कोठार.
पन्नास टक्के आपण हा गड चढलेलो आहे आणि इथं अजून आम्हाला ट्रेकर मित्र भेटलेले आहेत. तर हे सगळे आलेले आहेत शिरूरवरनं.
तर तीन तासाच्या trek नंतर फायनली आम्ही बालेकिल्ल्यावरती आलो आहोत. इथे तुम्ही मागे बघू शक बघू शकता की तिथे त्यांनी सांगितले की हे राजवाड्याचे अवशेष आहेत. तर इथून व्ह्यू एकदम सुंदर आहे. ह्या हाईटला एवढं सुंदर वातावरण आहे ने की सगळीकडे नुसते ढगच ढग आहेत आणि फॉग पण आहे. आपल्याला थोडासा गारवा आहे वातावरणामध्ये, पण एकदम सुंदर आहे. राजगड हे महाराजांची सर्वप्रथम राजधानी होती. हा गड वेल्हे गावापासून एक सोळा किलोमीटर अंतरावर आहे आणि समुद्र तटापासून याची उंची तेराशे बावीस मीटर आहे. आणि आत्ता तुम्ही बघू शकता की मी आणि माझे मित्र आम्ही सगळे आलो आहोत बाले किल्ल्यावरती. इथून आता आम्ही जाणार आहे त्या तिकडे त्या स्पॉटला आणि मग आमचं जेवण वगैरे होईल. आता आपण बालेकिल्ल्यावरनं आपण या सुळे माचीवरती आलो आहोत. हा गडाचा तिस हा तिसरा पॉईंट आहे मेन. तर इथं हे हा व्ह्यू खूप सुंदर आहे आणि ह्या पॉईंटला पोहोचल्यावर इथं काही अजून ट्रेकर मित्र भेटलेत आम्हाला. आता तुम्ही कुठून आलेत?
वाईवरून आलो.
वाईवर नाही, तुम्ही सगळे एक तुमचा ग्रुप वाईवरचा आहे.
हो, ग्रुप वाईवरून.
छान आहे. सकाळपासून असे असे मला खूप ग्रुप भेटले. काही जण पुण्यावरून आले होते, काही सांगलीवरून आले होते आणि आता हा ग्रुप आहे हा वाईवरनं आलाय. म्हणजे सगळीकडनं लोक येतात ते, कारण की आपल्या गडांचं सौंदर्य इतकं चांगलं आहे आणि इतिहास म्हणजे आपण नुसतं विचार करतो, पण जेव्हा गडावर येतो ना तेव्हा जो जोश होतो सगळ्यांमध्ये, तर त्या जोशासाठी सगळ्यांनी एक साथ हर हर महादेव, हर हर महादेव, shivaji maharaj की जय, जय shivaji,
जय भवानी, chhatrapati संभाजी महाराज की chhatrapati संभाजी महाराज की
जय, जय. इथे जेवायला सगळ्यांकडे भरपूर व्हरायटी आहे. शिवमनी चपाती आणली, हे हे
हा, देऊ का दोन चपात्या?
मी पण चपाती आणली.
हे पण चपातीवाली गँग आहे. इकडं विपुलनी भात आणलेला आहे, आईनी थालीपीठ दिले, तर गोड चपाती आहे, जीवन धपाटे, सुशांत पराठे.
चटणी अजून लागली तर घे भाई. घे ना भात भाई, चटणी लागली अजून घ्या. पराठे.
चला सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद घ्या. भेटू सकाळी वाटलं नव्हतं की एवढा मोठा trek असेल हा, आणि हो थोडा अवघड आहे. तर जे कोणी फर्स्ट टाईम येत असेल तर एकटं नका येऊ, सगळ्यांनी आपल्या आपल्या ग्रुपबरोबर या, जेणेकरून स सपोर्ट देता येतो आणि कुठं काही अडचण आली तर मदतही करता येते. आणि आत्ता ऊन फार वाढलं आहे, दीड वाजलं आहे आणि आता आम्ही खाली निघालो आहे. इकडे तुम्ही बघू शकता ह्या साईडला व्ह्यू खूप खूप भारी आहे हा व्ह्यू. पण आता आम्ही पुन्हा एकदा निघालो आहे. आता बघू मध्ये व्लॉग करतोय, खाली परत पोहोचला व्लॉग करतोय.
तर मित्रांनो रिटर्न निघालो आहे. तर आपण मगाशी त्या तिकडे ह्या साईडला कुठेतरी खूप लांब होतो, त्या पॉईंटला ह्या प-, या बुरुजापर्यंत गेलो होतो. तिथून आता परत गाडीकडे निघालो आहे. मस्त आहे की आता मक्खीवाला सीन होतोय. सिद्धार्थला एक माशी गेले पाच मिनटं झाले फॉलो करतीये. <laughs> ते बघ <laughs> तर सिद्धार्थ पळतोय. <laughs> पोचलो, वा फायनली दोन तास झाले, फायनली आम्ही खाली आलोय.
आलेलो आहे आम्ही खाली,
आता डायरेक्ट गाडीत, गाडीतून घरी.
डायरेक्ट घरी.
आम्हाला गाड्या दिसलेल्या आहेत, आमच्या गाड्या ते समोर लागल्यात खाली पायथ्याला.
माझा हेलिकॉप्टर येणार आहे.
trek <laughs> याचं हेलिकॉप्टर येत आहे, त्याचा चॉपर येत आहे.
ते बेअर ग्रिल्स येणार आहे मला घ्यायला.
ओके, रॉकेटनी जाणार आहे. डन. तर मित्रांनो हा ब्लॉग आवडला असेल आणि असाच जर का परत ट्रेकवाला कुठला ब्लॉग बघायचा असेल तर कमेंट करा, या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्रायबर्स वाढवत चला. आपली, आपलं सैन्य वाढलं पाहिजे.